रिसोड येथील श्री कुंदन सिंह ठाकूर हे मागील एक वर्षापासून गोमाता व बैलावरील लंपी चर्मरोग या जीवघेण्या आजारावर विनामूल्य होमिओपॅथिक औषधी देत असून त्यांना तीन मुली आहेत व तिन्ही मुली होमिओपॅथिक डॉक्टर असून त्यांच्या अभ्यासातून गाई बैलावरील लंपी या आजारावर हमखास आणि तात्काळ गुण औषध देत आहेत. त्या औषधाने गाय बैल हे गोधन अत्यंत कमी वेळात दुरुस्त होत असून कोणताही गाजावाजा न करता ही गोसेवा कुंदन सिंह ठाकूर यांच्या परिवाराकडून विनामूल्य सुरू असून आतापर्यंत जवळपास साडेतीन हजार गायी बैलांना याचा लाभ मिळाला. लंबी आजाराने जे गुरेढोरे त्रस्त असतात त्यांचे मालक शेतकरी यवतमाळ, वाशिम, बुलढाणा, जालना, परभणी या जिल्ह्यातून कुंदन सिंह ठाकूर यांच्याकडे येऊन लंपी वरील होमिओपॅथिक औषध घेऊन जात असून जनावरे तात्काळ दुरुस्त होत असल्याने शेतकऱ्यांच्या औषधावरील खर्चाची बचत होत आहे. त्यांच्या तीन मुली डॉक्टर रुबी ठाकूर, डॉक्टर पूनम पवार व डॉक्टर माही चव्हाण यांनी आजारावर बरेच दिवस अभ्यास करून त्याची औषधी तयार केली व त्यांचे वडील वाकद येथील प्रगतशील शेतकरी कुंदन सिंह ठाकूर यांनी सर्वप्रथम त्यांच्या स्वतःच्या जनावरावर होमिओपॅथिक औषधी देऊन उपचार केला व त्यांना आठ दिवसांमध्ये निदर्शनात आले त्यांच्या जनावरावरील लंपी हा आजार संपूर्ण नाहीसा झाला. तरी सर्व शेतकरी बांधवांना विनंती की त्यांनी कुंदन सिंह ठाकूर यांच्याकडे जाऊन या आजारावरील औषधी घेऊन आपल्या गोमाता बैल गोधन यांना वाचवावे. महाराष्ट्र मीडिया प्रत्येक क्षण आपल्यासोबत.